बघत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आज लाईव्ह येण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो असतो की आपल्या हिंदू तरुणांनी व्यवसाय करायला पाहिजे आणि व्यवसाय करत असताना कल्पकता, सचोटी, कष्ट याची आवश्यकता असते. आणि नफ्याची वाट बघत असताना, कारण तुम्ही धंदा केला आणि लगेच तुम्हाला उत्पन्न सुरू होईल असं कधी शक्य नाही. कारण धंद्याची वाट बघत असताना, उत्पन्नाची वाट बघत असताना तुम्हाला कधी कधी वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष घासावं लागत आणि जिद्दीनं, सचोटीनं तुम्हाला व्यवसायात उतरावं लागतं. आणि त्या तीन वर्षानंतर, एक वर्षानंतर, दोन वर्षानंतर मग तुम्हाला उत्पन्न यायला सुरुवात झाल्या झाली की मग मात्र तुम्हाला कधी मागं वळून बघायची आवश्यकता नसते. पण काय होत असतं तर आपले जे तरुण आहे तर धंदाची सुरुवात झाली, बऱ्यापैकी पैसा यायला सुरुवात होते आणि मग आम्हाला ढाब्यावर जाणं, दारू पिणं, पार्ट्या करणं हे आमच्या तरुणांना सुचत असतं. आणि मग हळूहळू हळूहळू तुमच्या उत्पन्नामध्ये, उत्पन्न जरी जास्त येत असलं तरी खर्च वाढत जातो. मग तुम्हाला मित्रही भरपूर भेटतात आणि तुमचा पैसा संपत जातो. तुमचं उत्पन्न कमी होत असतं आणि खर्च वाढत असतो. तर मी माझ्या व्यवसायाची सुरुवात जी आहे आता मी तुम्हाला दाखवतो. हा जो टॉर्च आहे, कॉस्मॉस कंपनीच्या टॉर्च रिपेरिंगपासून मी माझ्या व्यवसायाला एकोणावीसशे चौऱ्याण्णवला सुरुवात केली होती. त्याचं कारण म्हणजे माझा अपघात झाला होता आणि माझा पाय फ्रॅक्चर झाला होता, म्हणून काय करावं म्हणून बसल्या बसल्या मी हा टॉर्च रिपेरिंगचा व्यवसाय सुरू केला. मग त्यातून हळूहळू हळू असे धंद्यामध्ये वाढ करीत गेलो आणि मग टॉर्च रिपेअर करता करता, दुरुस्ती करता करता टॉर्च विक्रीचा व्यवसाय सुरू केला. आणि आज तुम्हाला दिसत असेल, मग पुढं हे असे पंखे असेल, पुन्हा इलेक्ट्रिक, आता टॉर्चमध्ये तुमचे हे चार्जर आहे टॉर्चचे, त्याची कटोरी आहे, त्याचं स्विच आहे, असे सगळ्या बारीक सारीक वस्तू सुरुवात केली. आणि त्याच्या पुढं मग इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिकमध्ये मी पदार्पण केलं. आणि तुम्ही बघताय आज माझ्याकडं जवळजवळ सातशे प्रकारच्या वस्तू आहे. मग त्यात पी व्ही सी आयटमसुद्धा आहे, ही दोरी आहे, हे पी व्ही सीमध्ये आट्याचा एल्बो, झाकण, साधं झाकण, आट्याचं झाकण, हे साधं झाकण आहे, हे साधं झाकण आहे, हे आट्याचं झाकण आहे, हे रेड्युसर आहे, दोनचं रेड्युसर, अडीचचं रेड्युसर, दोन अडीचचं, हे एक्सा ब्लेड आहे, हे कपलर आहे, हे रबर जॉईंट आहे. तुम्हाला ह्या टिल्लू मोटरचे बेंड असन, हे सगळ्या पद्धतीचं अगदी मटेरियल आम्ही यानंतर सुरुवात केलेली आहे. हे काय, हे फ्लॅंच आहे लोखंडी, पी व्ही सी फ्लॅंच आहे. तुम्हाला हे हीटर आहे, हे एल ई डी बल्ब आहे. एल ई डी बल्बामध्ये विविध प्रकार आहे, नऊ वॅट आहे, पंधरा वॅट आहे, बारा वॅट आहे, वीस वॅट आहे, अठरा वॅट आहे, तीस वॅट आहे, पन्नास वॅट आहे. अशा पद्धतीनं हे तुमचं आर आर म्हणतात त्याला. हे साधे दहा रुपयावाले बल्ब, हे हीटर आहे, हे वाल आहे वेगवेगळे, हे इस्त्रीचे कनेक्टर आहे, चे कॉईल आहे.
महाराज मोबाईल लेके जा रहा हूँ.
हो हो
यार वो फाड़ डाला था.
हे चार्जिंगच्या <clears throat> चार्जरचं क्वाड आहे वेगवेगळ्या प्रकारचे, हे कॅल्क्युलेटर आहे, हे सर्व चार्जर आहे, हे छोटे, हे तुमचे आहूजा कंपनीचे डायफॉर्म आहे. हे तुमच्या डी टी एचचे पॉवर सप्लाय आहे, हे टेस्टर आहे, हे तुमच्या कुकरचे वायसर आहे, रिंग वेगवेगळ्या पद्धतीचे. हे पंपाचं चार्जर आहे तुमच्या पंपाचं सुद्धा आमच्याकडं सर्व रिपेअरिंगचं सामान उपलब्ध आहे. हे आत्ता मागच्या वर्षीपासून हे जे लॉक आहे, शटरचे लॉक, साधे लॉक सुरू केलेले आहे.
ही बॅटरी आहे आर आरची चार व्होल्ट लिथियम आयन बॅटरी आहे. आता नवीन लिथियम आयन <clears throat> battery आलेली आहे, ती बॅटरी आज वापरलेली आहे. हे लीड ॲसिडची बॅटरी आहे. ही सहा व्होल्टेजमध्ये आहे, ही चार व्होल्टमध्ये आहे. हे फिटिंगचे स्क्रू आहे. हे काळे स्क्रू आहे साडेतीन पंचवीस. हे हॉट <clears throat> coil शेगडी जी असते, जी कॉईल, तिचं कॉईल आहे. हे तुमचे साऊंड बार आहे. हे मोठी टी आहे, टिल्लू मोटर आहे. त्याच्यानंतर ही एल एन बी आहे. हे डेकोरेशन लाईट आहे वेगवेगळे. हे तुमचे सिलिंगचे लाईट आहे बावीस वॅट. हे डबल कलरचे आहे सहा प्लस तीन वॅट. हे पंधरा वॅटमध्ये आहे. हे अठरा वॅटमध्ये आहे. हे सरफेस पॅनल आहे. हे तुमचे इलेक्ट्रिक फिटिंगचे वायर आहे. हा सेट टॉप बॉक्स आहे. हे जेट्रॉन कंपनीचा आहे. H D H D set top box आहे हा. हे जॅक्सनचं आहे, इंटेलोचं आहे, हे डी डी एफ आहे. हे तुमचे गॅस शेगडीचे पॅन सपोर्ट आहे. हे मिक्सरचे चटणी जार, हा मीडियम जार आहे. हा इकडं ज्यूसचा जार आहे. हे मिक्सरचे बॉडी आहे, बॉडी सेट आहे. हे तुमचे वॉल फॅन आहे. हे जी कॉईलची शेगडी आहे. हे स्पीकर आहे. हे इस्त्री आहे, त्याला आयर्न म्हणतो आपण, इलेक्ट्रॉनिक. हे रेडी बोर्ड आहे.
हे गँग बॉक्स, हे तुमचे कंडेन्सर आहे रेडी पूर्ण बॉक्स, कॅपॅसिटर ज्याला म्हणतो आपण. हा गाडीमधला कार टेप आहे. हे तुमचं केमीचं जे आहे तर हेअर क्लिपर म्हणतात त्याला किंवा ट्रिमर म्हणतात, हे आहे. हे ब्लोअर आहे. ही कूलरची मोटर आहे. ही L E D T V आहे. ही चोवीस इंच, ही बत्तीस इंच, बेचाळीस इंच, एकावन्न इंचापर्यंत आहे. ही फिटिंगचं सर्व साहित्य आहे तुमचं, बघू शकता. हे बोर्ड आहे अंडरग्राऊंड फिटिंगसाठी. हे फूड लॅम्प त्यासाठी पुन्हा हे सर्व काही तुम्हाला वस्तू आमच्याकडे पाहायला मिळतील. म्हणजे असं अशा पद्धतीनं व्यवसाय वाढ. नंतर दाखवू तुम्हाला, अजूनही भरपूर आयटम आहे.
बाबा आहे ते, बाबा आहे ते, बाबा राम राम.
राम राम.
एक बोर्ड आहे चांगलं, अं, एक अं, तीस फूट वायर येईल का त्याच्यामध्ये?
बोर्डला का?
तुमच्याकडून दोन टेबल आहे, म्हणजे ते नेलेले, ते गाई लावलेले, ते बोर्ड जळालं.
बोर्ड जळालं.
हा, एवढं एमर्जन्सी, आता काही इलेक्ट्रिशियन वाला येणार नाही, तात्पुरतं ढकलून घ्यायचंय काम, तर ते जळायला नाही पाहिजे.
हम्म.